गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणणाऱ्या विघ्नहर्ता गणरायाची प्राणप्रतिष्ठा ही एक अत्यंत पवित्र व शास्त्रोक्त विधी आहे. मूर्तीमध्ये केवळ रूप नसते, तर मंत्रोच्चार आणि श्रद्धेने त्यात प्राण प्रतिष्ठित केल्यावरच ती खरी दिव्यता प्राप्त होत असते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत श्री गणेश यांची प्राणप्रतिष्ठा कशी करावी, कोणते मंत्र म्हणावेत, कोणत्या गोष्टीचं विशेष लक्ष घ्यावं. चला तर मग भक्तिभावनेने आपण या प्राणप्रतिष्ठेला आणि या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला भरपूर असे संस्कृतमधले शब्द हे वाचता येत नाहीत किंवा लक्षातही येत नाहीत, त्यासाठी आपण ही पूजा मराठीत घेणार आहोत. सर्वप्रथम आपण तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यावा आणि त्या कापडावर थोडेसे तांदूळ वाहून त्यावर दिवा ठेवावा. नंतर दीप पूजा करावी आणि दीप पूजा करत असताना हळद लावावी, कुंकू लावावे, गंध लावावा, अक्षदा वाहाव्यात आणि फुल अर्पण करावे. नंतर त्या दिव्याला असे म्हणावे की हे दीप देवा, मला नेहमी सुखी ठेव. जोपर्यंत हे पूजन चालू आहे तोपर्यंत आपण शांत आणि स्थिर प्रज्वलित राहा. यानंतर त्या पाकळ्या दिव्याच्या खाली बाजूस वाहून द्याव्यात. पूजा सुरू करण्या अगोदर आपण स्वतःचे पूजा पवित्रीकरण करून घेऊयात. स्वतः किंवा पूजन साहित्य पवित्र करण्यासाठी आपण समोर मंत्र म्हणू. डाव्या हातात पाण्याचा लोटा घ्या किंवा जलपात्र घ्या आणि आपल्या उजव्या हाताने आपल्या उजव्या हातात फूल घेऊन किंवा हाताने आपण स्वतःवर आणि त्या साहित्यावर पाणी शिंपडा. भगवान श्री पुंडरीकाक्षाच्या नाव उच्चाराने पवित्र अथवा अपवित्र कोणत्याही अवस्थेत मनुष्य अंतरंगातून पवित्र प्राप्त करू शकतो. भगवान पुंडरीकाक्ष मला हे पवित्र प्रदान करा असे तीन वेळेस म्हणा. आणि साहित्याची शुद्धीकरण झाल्याच्या नंतर आपण आसनाची पूजा करूया. आपण ज्या आसनावर बसून पूजा करणार आहोत त्या आसनाची शुद्धी आपण अगोदर करूया. हे माता पृथ्वी, आपण समस्त लोकांना धारण केले आहे, भगवान विष्णूलाही धारण केले आहे. अशा प्रकारे आपण मला धारण करून हे आसन पवित्र करा असे म्हणून आसनावर पाणी शिंपडावे. स्वस्ती पूजा करूया. शुभ कार्य आणि शांतीसाठी आपण हा मंत्र म्हणूयात. हे त्रिलोका, मला शांतता लाभू दे. हे अंतरिक्षा, मला शांतता मिळू दे. हे पृथ्वी, मला शांतता लाभू दे. हे जला, मला शांतता लाभू दे. हे औषधी देवी, मला शांतता मिळू दे. हे विश्वदेवी, मला शांतता मिळू दे. जी शांती परब्रह्मापासून सर्वांना मिळा मिळते ती मला मिळता. कार्यात मग्न असणाऱ्या सूर्यदेवा, तुला कोटी कोटी प्रणाम. महातेजस्वी विशाल गणपती देवा, माझे दुःख निवारण कर. देवी नारायणी, सर्व प्रकारची मंगल कामना करणारी त्रिनेत्रधारी मंगलदायिनी देवी, आपण सर्व पुरुषांना सिद्धी देणारी देवी आहात. मी आपल्याला शरण आलो आहे, माझा नमस्कार घ्या.
तिन्ही देवाचे स्वामी ब्रह्मा, विष्णू आणि महेश सुरू केलेल्या सर्व कार्यात आम्हाला सिद्धी मिळू द्या. संकल्प सोडताना आपल्या हातामध्ये पाणी घ्यायचं, त्यावर तांदूळ घ्यायचे, हळदी कुंकू घ्यायचं आणि असं म्हणायचं, गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर श्री गण महागणपती देवाची प्रसन्नतेने पूजा करतो, ती तुम्ही स्वीकार करून घ्या. आणि ते पाणी एका वाटीत सोडून द्यायचं आणि गणेश पूजेला प्रारंभ करायचा. ध्यान म्हणून आपल्याला सर्वप्रथम प्रणाम करायचा, ध्यान मंत्र म्हणायचा. सृष्टीच्या प्रारंभ काळात प्रकट झालेले जे या जगाचे परमकारक आहे त्या गणेशाला चार भुजा आहेत. गजवदन असल्यामुळे त्यांचे दोन्ही कान सुपाच्या आकाराचे आहेत. त्यांना केवळ एकच दात आहे, तो लंबोदर असून त्यांचा रंग लाल आहे. त्याला लाल रंगाचे वस्त्र, चंदन आणि फुले प्रिय आहेत. त्याच्या चार हातांपैकी एका हातात पाश, दुसऱ्या हातात अंकुश, तिसऱ्या हातात वरद मुद्रा आणि चौथ्या हातात अभय मुद्रा बरोबर मोदक आहे. त्याचे वाहन उंदीर आहे. जो व्यक्ती श्री गणेशाची नित्य पूजा करतो त्याला योगित्व प्राप्त होते. हे गणराया, आपल्याला प्रणाम असो, असं म्हणून श्री गणेशाला प्रणाम करायचा आणि आवाहन व प्राण प्रतिष्ठा सुरू करायची. आपल्याला अगोदर त्या आसनावर थोडेसे तांदूळ ठेवून गणपती बाप्पाची मूर्ती त्या आसनावर ठेवायची आहे. आवाहन व प्राण प्रतिष्ठा सुरू करूयात. विधी: हातात अक्षता घेऊन खालील मंत्र म्हणून आपण तो श्री गणेशाला अर्पण करायचे आहेत. ओम गणपती देवा सिद्धी बुद्धी सहित प्रतिष्ठित व्हा. नंतर आपल्याला श्री गणेशाच्या अंगावर त्या अक्षदा वाहून गणेशाला प्रथमतः पाण्याने, नंतर पंचामृताने, पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालायचे आहे. परंतु गणपती बाप्पाची मूर्ती ही मातीची असल्यामुळे आपल्याला तिला स्नान वगैरे घालता येणार नाही. त्यासाठी एका सुपारीला गणपती म्हणून पूजावे, त्या सुपारीला श्री गणेश म्हणून स्नान घालावे. त्या मूर्तीवर फक्त फुलाने पाणी शिंपडावे, फुलाने पंचामृत शिंपडावे आणि सुपारीला ताम्हणात घेऊन सर्व प्रकारे आपण पूजा करावी. आपण त्या मखरामध्ये, पाटामध्ये किंवा चौरंगावर त्या गणेश मूर्तीला स्थानापन्न करावे. तिथे आपण थोडेसे तांदूळ वाहून ती मूर्ती वरती ठेवून द्यावी आणि एका सुपारीला श्री गणेश म्हणून पूजा करावी. सुपारीला सर्वप्रथम स्नान घालावे, नंतर स्नानीय समर्पण. हे देवा, गंगाजल जे सर्व पापांचा नाश करणारे आहे आणि शुभ आहे, त्याने आपल्याला मी स्नान घालत आहे असं म्हणून आपण त्याचा स्वीकार करावा असे देवाला म्हणावे. नंतर आपण ते पंचामृताने स्नान घालावे. पंचामृताने स्नान घालत असताना हे प्रभू, दूध, दही, तूप, मध आणि साखरयुक्त पंचामृताने आपल्याला स्नान घालत आहे, आपण त्याचा स्वीकार करा. शुद्धोदक स्नान.
हे प्रभू, या शुद्ध पाण्याच्या रूपात गंगा, यमुना, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी आणि गोदावरी उपस्थित आहेत. आपण स्नानासाठी हे जल ग्रहण करा. ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून स्नान समर्पित करा आणि त्यानंतर स्नानानंतर शुद्ध वस्त्राने सुपारी किंवा गणेश मूर्तीला पुसून पुन्हा पाटावर थोडेसे तांदूळ ठेवून स्थापित करा. उपवस्त्र समर्पण. हे प्रभू, विविध प्रकारचे चित्र सुशोभित वस्त्र आपल्याला समर्पित आहे. आपण त्याचा स्वीकार करा आणि मला यशस्वी होऊ द्या. ओम सिद्धी बुद्धी सहित गणपतीला नमस्कार करून स्नान समर्पित करून गंध, शेंदूर, दुर्वांकूर, फुले किंवा फुलांची माळा ही अर्पण करायची आहेत. गणपतीला रक्तचंदनही अर्पित केले जाते. आपण हा मंत्र म्हणून गंध, शेंदूर व दुर्वांकूर हे व्हावे आणि चंदन अर्पित करावे. ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून चंदन अर्पित करताना असे म्हणा, ओम सिद्धी बुद्धी सहित गणपतीला नमस्कार करून चंदन अर्पित करा. अर्पित करताना ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून शेंदूर अर्पित करू. दुर्वांकूर अर्पित करताना ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून दुर्वांकूर अर्पित करू. फुले किंवा हार अर्पण करा. ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करू. फुले आणि हार अर्पित करू. सुगंधित धूप या गणपती बाप्पांना दाखवा. पूजेमध्ये मनमोहक सुगंधी अगरबत्ती लावावी आणि अगरबत्ती लावून धूप सर्वीकडे पसरावी आणि गंधयुक्त वनस्पतीच्या रसापासून तयार केलेला धूप जो सर्व देवतांना सुवास घेण्यास योग्य आहे. हे प्रभू, हा धूप आपल्या सेवेशी समर्पित आहे. आपण याचा स्वीकार करा. ओम सिद्धी बुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून धूप समर्पित करावी. असे बोलून धूप समर्पित करावी. ज्योतीचे दर्शन घेऊयात. या विधीसाठी एक दिवा लावून हात धुवून मंत्र म्हणावा. हे देवा, कापसाच्या वातीने प्रज्वलित दीपक आपल्या सेवेसाठी अर्पण करत आहे. तो त्रैलोक्याचा अंधकार दूर करणारा आहे. हे दीप ज्योतिर्मय देवा, माझ्या परमात्मा, मी आपणास एक दीपक अर्पण करतो आहे. हे नाथा, आपण मला नरक यातनांपासून वाचवा. माझ्याकडून झालेल्या पापांबद्दल मला क्षमा करा. श्री ओम सिद्धिबुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून दीप ओवाळून घ्यावा. आता श्री गणेशाला नैवेद्य अर्पण करूया. तर नैवेद्यामध्ये श्री गणेशाला मोदक सर्वात जास्त आवडतात. तर विविध प्रकारचे मोदक, मिठाई, फळे, त्यामध्ये केळी, सफरचंद, चिकू इत्यादी अर्पण करूयात.
हे देवा, दही, दूध, तुपापासून तयार केलेल्या खाद्यपदार्थांना नैवेद्यांच्या रूपात अर्पण करतो, आपण त्याचा स्वीकार करा. हे देवा, आपण हा नैवेद्य ग्रहण करा आणि आपल्या प्रती माझ्या मनात असलेल्या भक्तीचे सार्थक करा. मला परलोकात शांती मिळू दे. ओम सिद्धिबुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून नैवेद्याच्या भोवती पाणी फिरवावे. दक्षिणा किंवा नारळ म्हणजे श्रीफळ आपण इथे अर्पण करूया. एक श्रीफळ किंवा रोख दक्षिणा गणेशाला दान केली जाते, तर ती ही महामंत्र म्हणून करूयात. ओम सिद्धिबुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून श्रीफळ व दक्षिणा अर्पण करतो असे म्हणून देवापुढे ती दक्षिणा आणि ते नारळ आणि आपल्या घरातील सर्व थोर लहान मोठे सर्व मिळून श्री गणेशाची आरती करा. आणि आरती झाल्याच्या नंतर कापराच्या एक किंवा तीन वड्या प्रज्वलित करून त्या कर्पूर आरती घ्या. ओम सिद्धिबुद्धी सहित महागणपतीची चरणी नमस्कार करून कापूर निरंजन आपल्याला समर्पित करतो असे म्हणून देवाला कापुराची ओवाळणी द्या. नंतर हातामध्ये सर्वांनी पुष्प घेऊन, फुलांच्या पाकळ्या घेऊन ओम सिद्धिबुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून मंत्र पुष्पांजली अर्पण करतो असे म्हणून देवाच्या अंगावर फुले आणि अक्षदा वहा. आपल्या आसनावर उभे राहून श्री गणेशाला प्रदक्षिणा घाला. श्री गणेशाला एकच प्रदक्षिणा घालावी लागत असते, तर प्रदक्षिणा घालते वेळेस ओम सिद्धिबुद्धी सहित महागणपतीला नमस्कार करून प्रदक्षिणा अर्पण करतो असे म्हणून प्रदक्षिणा करा. नंतर आपलं काही चुकलं माकलं असेल तर श्री गणेशाला क्षमा प्रार्थना करा. ती कशी? हे गणराया, आपण विघ्नांवर विजय मिळवणारे आहात, देवांचे प्रिय आहात. हे विनायका, आपण ज्ञान संपन्न आहात. आपल्या चरणी माझा नमस्कार, अनेक वेळा नमस्कार करतो देवा. हे देवा, आपण नेहमी माझ्या कार्यात येणाऱ्या विघ्नांचा सर्वनाश करा आणि मला क्षमा करा. आता आपण प्रार्थना तर केली, मग आपण आता क्षमा प्रार्थना करूया. पूजा विधी करताना माहितीच्या अभावाने काही चुका झाल्या असतील त्यासाठी देवा मला क्षमा करा. यासाठी आपण हात जोडून देवासमोर उभे राहा. हे प्रभू, मला संस्कृत मधले मंत्रोच्चार उच्चारता येत नाही, त्यामुळे मी अज्ञान असल्यामुळे जी पूजा तुमची केली ती तोडकी मोडकी पूजा, साधी सरळ पूजा तुम्ही स्वीकार करून घ्या. कृपा करून मी ती पूजा तुम्ही मान्य करून घ्या. माझ्याकडून झालेल्या चुकांबद्दल मला क्षमा करा. मी केलेल्या पूजेमुळे आपण माझ्यावर प्रसन्न राहाल अशी मी अपेक्षा करतो देवा. नंतर पूजा झाल्याच्या नंतर देवाला नमस्कार करून या पूजेमुळे सिद्धिबुद्धी सहित गणपती संतुष्ट होऊ दे. या पूजेवर माझा नाही त्याचा अधिकार आहे.
ओम शांती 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 असे म्हणून पूजा संपन्न करा. प्रकारे ज्यांना संस्कृत येत नसेल त्यांनी संस्कृतचे शब्द न बोलता मराठीतून श्री गणेशाची अशी गणेश स्थापना करा.
अशा प्रकारे शास्त्रोक्त पद्धतीने आणि तोडक्या मोडक्या शब्दात गणपती बाप्पाची स्थापना करावी. आपल्या घरात, मनात आणि जीवनात गणपती बाप्पा स्थिरावे हीच मंगल कामना. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. जय श्री गणेशा. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.